नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बघा आज इकडं आता डायरेक्ट जेवायला बसलो आपण. आज लवकर उठलो सगळं, तरी लवकर काय सकाळी व्हिडिओ सुरू केला नाही, कामाची गडबड होती. आज जरा बाहेर जायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं. आणि इकडं चालेल बघा मम्मीचा स्वयंपाकच दाखवतो तुम्हाला. काय मला लागलेली भूक, त्याच्यामुळे मी बसलो जेवायला. तुला जेवायचं की?
आधी बसलोय.
बघू आपण मम्मीनं काय केलेलं आहे स्वयंपाक. मम्मीचं तिकडं चालेल बघा, काय चपात्या चालू आहेत. काय बनवले मम्मा भाजी?
वरण बनवलंय, मेथीची भाजी बनवायची.
हा, इकडे वरण उकळलंय, मेथीची भाजी पण.
हो, त्या पप्पाला मेथीची भाजी खायची.
मेथीची भाजी बनवून तुम्हीच खा, मला नका देऊ. चला मंडळी, या तुम्ही पण जेवायला. मस्त मेथीची भाजी बनवायची मम्मीला, अजून टाईम येतील थोडा. आणि इकडं आपलं वरण कडलेलंच आहे. आता बसलो आम्ही जेवायला, आम्ही करतो जेवण, तुम्ही पण चला मंडळी या. बघा आता आपल्याला जायचं आहे बाहेर. आज खास मम्मीचं काहीतरी काम आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला, त्यामुळे आमच्या कॉलेजला सुट्टी मारलेली. तर चला तुम्ही बघत राहा शेवट आपण कुठं चाललेलो आहे. आता डायरेक्ट तिथं गेल्यावर दाखवतो मला गाडीवरती, आपण शूट वगैरे घेता येत नाही, तुम्हाला माहितीच आहे. बघत राहा तुम्ही शूटपर्यंत. तर बघा मंडळी, पोहोचलेलो आपण त्या गावामध्ये. तर पहा मंडळी, तुम्हाला सकाळी म्हणलं होतं ना आपल्याला जायचं आहे कुठेतरी. तर बघा आता आपण तिथं आलेलो आहेत. इकडं कार्यक्रम होता, कसं कार्यक्रम वगैरे पार पडलेला आहे सगळा. इकडं बघा, हे बघा तिकडं मम्मी बसलेली पाहुणेमध्ये, कशाच तरी कार्यक्रम होता त्यासाठी आलतो आपण. आता मम्मी चालू आहे तिथं पाहुणेमध्ये बसलेली, चहा पाणी वगैरे चालू आहे. आणि इकडं आपण आपला खास आता शाहरुख खानला भेटायला आलेलो होतो का. तशी आपली लाईव्ह स्ट्रीम चालू होती ना, लाईव्ह स्ट्रीम म्हणजे होतं ना शाहरुख खान, तर हा आपला शाहरुख खान.
नमस्कार.
आपल्या आत्ताचाच मुलगा आहे.
डोळे बेकार झाले रे झोपेतून उठलोय.
बघा आता 3 वाजू राहिले आणि सारा सकाळचा झोपलेला आहे. 3 वाजे लोक उठत नाही, म्हणजे मुंबईकडचे माणसं आहेत हे, याची सवय आहे. आता गावाकडे आलेले आहेत त्यामुळे टाईम लागेल त्यांना चेंज व्हायला. तर मग शाहरुख खान अच्छा बाप, 3 महिन्यापासून इकडे तर नाही का.
झाले 3 महिन्यांचे.
तर बघत राहा म्हणजे शेवटपर्यंत. बघू अजून काय आहे का इथं वावरात, काय दाखवासारखं वगैरे जर असलं तर बघतो मी, तुम्हाला नक्की दाखवेन. तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. मंडळी आपण गेलो होतो गावाकडं, गावाकडचं काम वगैरे झालं आहे, आता आपण निघलोत. पण जाता जाता मम्मीला वाटमध्ये जा बाग दिसली बघ, कशा तरी बाग आहे, त्यामुळे तेवढं की अच्छा हां हे बाई वन रे का, हे बघा मस्त फुलोरा फुलोरा फुटलेला आणि त्याला इकडे सगळे असे बाग आहे. आता हे रोड, हा पेरूचा बाग आहे पूर्ण. हे जसं ते मम्मीला आवडलं म्हणून मम्मी म्हणले चालू कर कॅमेरा.
घेऊ थोडसा व्हिडिओ मध्ये, चांगलं वाटतंय का नाही ते दाखवायसारखं लय मोठं आहे.
तिकडे गावाकडे दाखवायचं होतं पण मग ते जमलं नाही. लगेच आपलं नाही का कार्यक्रम लवकर आटपला, आपल्याला लंब जा नाही, त्याच्यामुळं लवकर निघ नाही आता. तर बघत राहा तर तुम्ही शेवटपर्यंत. आता निघलो तर आपण, आता घरी चाललो डायरेक्ट. आता घरी गेल्यावर बघू काय तर. चला पहा मंडळी, आता रस्त्याने जाता जातच आहे ना इथं म्हणजे भला मोठा वळण रस्ता आहे, घाट आहे घाट मस्त. तिकडून गाडी आली मस्त घाटातून. आणि चालता चालता पाठीमागं आपलं मस्त डोंगर आहे मस्त. ते या डोंगराचे ते जे झाडं आहे ना त्याला तुम्ही फुलं बघा कशी आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी पाठीमागच्या कॅमेऱ्यानं. ह्या चालल्यात आपल्या मावश्या.
हे पहा, याचे जे फुलं आहेत ना, गुलाबी गुलाबी फुलं आहेत मस्त मंडळी. जास्त हे पहा, जसं एकदम झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, आम्ही बंद होता. जसं आपण लांबून येतो ना, तर लांबून हे नजारा पाहायला लय भारी दिसतोय. नुसतं गुलाबी गुलाबी दिसतोय सगळीकडून.
चला पुढं.
आता बघ.
चला दाखवतो तुम्हाला पण त्या गाड्या पुढे गेलेल्या त्याला.
हा, गाड्या तर गेल्यातच पुढं. चला दाखवतोच तुम्हाला. हे पहा मंडळी, हे असं दिसतंय गुलाबी गुलाबी झाड आहे सगळे. तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा कमेंटमध्ये मला. एवढा आमच्या मला निसर्ग आवडतोय बाबा. आता चार चार बारा गाड्या थांबवल्या तेव्हा जातो. आता चालेल आपण घरी जायला रस्त्याने. हे पाठी बघा बघा, अंगुराचा बाग आहे. तुम्हाला अंगूर पण दाखवतो कसं लटकले घडाचा घड. हे बघा, जिथपर्यंत नजर जाईल ना मंडळी, इकडे सगळं हेच आहे, अंगुराचे बागाच आहे जास्त. सरक मम्मा.
कारण आमच्या गाड्या
कुठे अंगूर कुठे आता कुठं दिसतंय मला अंगूर? मला आता दिसले. याचं कसे दाखवू अंगूर?
नाही दिसत.
<laughs> मला दिसून नाही राहिले, लय झूम केलंय ना त्याच्यामुळं. अंगूर तर लय मोठे आहेत मंडळी, गड्याचे गड लागलेले आहेत, पण ते कॅमेरा झूम करून राहिलो ना, आता एक एकडे झाले ते दिसून नाही राहिले बरोबर. तू काय पाहू राहिली?
आमच्या गाड्या आल्या नाही त्याच्यामुळे थांबलो. आणि म्हणलं हाय इथं अंगूरचा बाग तर घ्या थोडासा घेड्यो. अंगूरचा बाग पण दाखवायचं घ्यायचा.
गाड्या गाड्यावाले येते ना.
हिरवगार दिसत मस्त. गावाला गेलो पण काय तिथं काय व्हिडिओ घेता आला नाही काय नाही. गाड्या लय मागे आहेत, कुठचे काय नाही अजून काय दिसत नाहीत गाड्या कुठचे घेत आमच्या. दिसायला तयार नाहीत गाड्या.
गाड्यावाले आहे पण गाड्यावाला जरा दम्मा दम्मा जास्त चालत नाही ते फास्ट, त्याच्यामुळं आपण त्याची वाट पाहत थांबलेलो आहे. मग तोपर्यंत मी म्हणले की बा
पण आल्याच नाहीत अजून गाड्या, दिसायला तयार नाही. काय करावं त्याच्यामुळे म्हणलं घ्या चला जर सगळं अंगूरचा बाग तुम्हाला पण दाखवा, आम्ही पण पाहतो.
तिकडे दाखवा काय बा, आतमध्ये जाऊन दाखवायला असं ते जाळी पण मारेल डुकरामुळं.
मस्त अंगूरच्या बागात एखादी रील बी काढता आली असती, पण इथं जायलाच रस्ता नाही.
दिसतात का गाड्या कुठं?
गाड्या नाही.
बापरे. म्हण पा मंडळी, आता घरी जाता जातात. आज आहे बघा आपला बुधवारचा बाजार. आणि आपण काय मंगळवारी बाजार केला नव्हता, त्याच्यामुळे आज बुधवारचाच बाजार करत होता. हप्ताभर काही नव्हतं नसतं मग आता आपल्या घरात, त्याच्यामुळे आता आलोच बाजारात. जाता जाता वाटलं बाजार करून जावा. बघा चांगला बाजार भरलेला आहे, पण एक गाडीवर तोंड पाणी किती काळं झालंय मंडळी, सगळं धुळीनं तोंड म्हणतं काळं झालंय. मम्मीनं मस्त बांधून घेतले. ह्यावेळेस मी बांधलं नव्हता चेहरा, फक्त कानच बांधून घेतले होते, त्याच्यामुळेच काळं झालं बघा. बाजाराच्या सुरुवातच मम्मीनं इथून हे हिरव्या भाज्यापासून केलेली. आणि गोबी घेतली, केवढा मोठा गड्डा घेतला गोबीचा. ही गोबी ते फुलगोबी मला बिलकुल आवडत नाही, तीच मम्मीनं किती मोठी घेतली बा. बाकी आज बाजार करायचाच आहे. हो, अजून काय काय घेते तर. घेतली का गोबी? गोबी आवडत नाही, पहिले गोबीच घेतली.
हा मग खायची मस्त परतून सनी.
ते पत्तागोबी नाही आवडत, हे फुलगोबी नाही आवडत ना, पत्तागोबीच आवडते मला.
खायची फुलगोबी.
काय होत त्याला?
आज जास्त गाडीवरच हिंडलोच मंडळी, आणि अंग टाकायला भेटलाच नाही आज. आज जांभळं तर इतक्या येऊ राहिल्यात. तुम्हाला तर माहिती आहे, चहा आता आपण बंद केलेली, चहा काय पित नाही, पण जांभळ्या मग जांभळातले येऊ राहिला आज. बघू आज काय होतं. आज चहा प्यायचं मन झाला तर चहा पिऊ, नाही तर इथं चहा तर बंद केलेलीच आहे. पिऊ वाटले तर पेन, नाही तर नाही. पण जांभळ्या येऊ राहिल्या, त्याच्यामुळं चालला होता विचार चहा पिण्याचा. बघू आता घरी गेल्यावर काय होईल. पहा मंडळी, बाजार किती भरलेला आहे सगळीकडे. पहा, तुम्हाला अजून झूम करून पण दाखवतो. एका मंडळी किती गर्दी आहे. हे बुधवार बाजार म्हणजे लांबून लांबून येते त्या शेतकरी, त्याच्यामुळं. पहा मंडळी, आता आपण आलो नेमकंच घरी. नेमकंच घरी आले आले इकडं पहिले तर मम्मीने ठेवलेली बघा चहा. हे बघा, चहा मांडली मम्मीनं. नाही, मम्मीला फक्त सकाळी चहा नाही, पाहुणा राव जिथं चहा पिणार, तुला डबल चहा प्यायची आता.
हो.
हा वा.
चहा आता.
हे पण येतं येतं आपण दूध आणलं होतं.
पण मग हे संध्याकाळच्या चहाची सवय लागलेली आहे, तर संध्याकाळचा चहा पाहिजेच. काय करावा, पाहिजेच तर संध्याकाळचा चहा.
हा, तुम्हाला सगळं आम्ही तर मी तर म्हणतोय
नाही पिलं तर मग ना झोप झोप येत नाही, नुसते जांभळ्या येतात.
जांभळा मला पण द्यायला आज. मी तर म्हणतो चहा सोडून द्या.
हा. कोणा कोणाला चहा आवडती? माझ्यासारखी चहा कोण कोण पितं नक्की कमेंट करून सांगा.
त्यासारखी चहा इकडे माझ्या बापाकडे पाहिजे, दिवसातून सहा सहा वेळा चहा होती. तो चहा काय आहे?
कालपासून लई चहा कमी झाली, चहा नाही समजायला कालपासून.
<laughs> अवतार अवतार तर असा करून घेतलाय बा.
आता चहा नाही.
त्या रुमाला
अरे, या मंडळ तुम्ही पण चहा प्यायला.
चला, चहाची आता ती संध्याकाळची आणि सकाळची चहाची आदत लागलेली, ती काय मोडत नाही. आणि नाही पिली तर मग त्या कशाला जांभळ्या द्यायच्या? त्यासाठी कपभर प्यायची तर घोटभरच प्यायची, पण प्यायची आहे का नाही?
प्या बाबा, जाऊ द्या, प्या.
चला, Bye bye.
हो.